Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरात किराणा दुकान फोडून तब्बल चार लाख वीस हजार रुपयांचा माल लांबवणाऱ्या टोळीचा पोलिसांनी अखेर पर्दाफाश केला आहे. पोलीस अधीक्षक माननीय निलेश तांबे व अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या आदेशावरून कारवाईचा धडाका लावण्यात आला. दिनांक सत्तावीस मे रोजी दर्डा एजन्सी किराणा होलसेलचे शटर तोडून अज्ञात चोरट्यांनी दुकानातील तेल, तांदूळ, डाळी असा एकूण चार लाख वीस हजार रुपयांचा माल चोरून नेला होता. गुन्ह्याचा तपास करताना सीसीटीव्ही फुटेज, बँक स्टेटमेंट व गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी चौघांना निष्पन्न केले असून त्यातील एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. आरोपी शेख निसार शेख इसा, वयवर्ष तीस, राहणार अब्दाल शहानगर, सिल्लोड याला ताब्यात घेण्यात आले असून त्याच्याकडून चोरीचा संपूर्ण रक्कम चार लाख वीस हजार रुपये रोख स्वरूपात जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस स्टेशन बुलढाणा शहर हद्दीत गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सत्त्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार भारतीय न्याय संहिता अंतर्गत नोंद झाली आहे. ही शंभर टक्के यशस्वी कारवाई A P I Sanjay Matodkar, H C Deepak Lekurwale, Chand Shaikh, Ganesh Patil, P C Gajanan Gorle, H C Raju Adve, P C Ganesh Thombare यांच्या पथकाने केली.